SHABNAM NEWS करिता मी सानिया सय्यद. पिंपरी चिंचवड शहराच्या प्रसिद्ध दंतचिकित्सक तथा काँग्रेस पक्षाच्या डॉक्टर सेलच्या अध्यक्षा डॉक्टर मनीषा गरुड पिंपरी विधानसभा मतदारसंघ लढविण्यास इच्छुक आहे. आमच्या प्रतिनिधींशी त्यांनी संवाद साधलाय.
काय सांगाल, आपण पिंपरी विधानसभा मतदारसंघ लढविण्यासाठी इच्छुक आहात?
प्रथम मी माझा परिचय करून देते. मी डॉक्टर मनीषा सुमंत गरुड, गेले डेंटिस्ट आहे प्रोफेशननी. गेले एक 28 वर्ष माझा दंत व्यवसाय म्हणून माझा दवाखाना आहे, हायटेक डेंटल क्लिनिक नावाने अजमेरामध्ये. आणि तुम्हाला सगळ्यांना धन्यवाद की तुम्ही आज तुम्हाला वाटलं की ह्या इंटरव्ह्यूसाठी मला योग्य समजलात, त्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद. आणि पिंपरी विधानसभेचा जर आपण विचार केला तर पिंपरी विधानसभा आत्ता येणाऱ्या लोकसभेनंतर 2024ची जी विधानसभा निवडणूक आहे ती नक्कीच खूप अगदी तोलामोलाची किंवा खूप तुल्यबळ असणार आहे आणि खूप खूप स्पर्धात्मक बघितलं जातं. आणि त्यात जर आपण पिंपरी विधानसभा म्हणून जर बघितलं तर तो तसा छोटेखानी विधानसभा आहे, साधारण दापोडीपासून निगडीपर्यंत पसरलेला. पण सगळ्या स्तराचे तिथे लोक आपण बघायला मिळतात की म्हणजे जे काँग्रेसची जी विचारधारा आहे ती विचारधारा आपण पिंपरीमध्ये बघतो. आणि मुळातच हे पिंपरी चिंचवड जे शहर आहे ते काँग्रेसच्या विचारांनी वसलेलं होतं, त्यामुळे काँग्रेसचं इथं बहुमत आहे. ग्रासरूट लेवलवर किंवा अगदी पालेमुळं म्हणतो आपण ती काँग्रेसची आहेत या विधानसभेमध्ये आणि किंबहुना पिंपरी चिंचवड शहरामध्ये. आणि ज्या पद्धतीनं आम्ही डॉक्टर कैलास कदम यांच्या नेतृत्वाखाली 3 वर्षे काम करत आहोत, नक्कीच काँग्रेसला संजीवनी देण्याचं काम डॉक्टर कैलास कदम यांनी त्यांच्या नेतृत्वाखाली केलं. आणि त्यामध्ये आम्ही जे निर्देशनं केले, हंडा मोर्चा म्हणा, उपोषण म्हणा, जेलभरो आंदोलन म्हणा, मोदी जवाब दो मोदी, किंवा त्यांना जे आम्ही पत्र वगैरे टाकले होते, किंवा आझादी गौरव यात्रा, पदयात्रा आम्ही काढल्या होत्या, असे बरेच जवळजवळ 2000 प्रोग्राम आम्ही ह्या 3 वर्षात राबवले आणि ते खूप चांगल्या पद्धतीनं केले. साधारण आम्ही अगदी ह्याच्यामध्ये खाली अगदी ग्रासरूटमध्ये सगळ्या तळागाळापर्यंत आम्ही पोहोचायचा प्रयत्न केला आणि लोकांचे प्रश्न काय आहेत ते समजून घेण्याचा प्रयत्न केला. आणि असं लक्षात आलं की ह्या 10 वर्षामध्ये साधारण आत्तापर्यंतच्या त्या इतिहासामध्ये जितका भ्रष्टाचार झाला नसेल तेवढा ह्या 10 वर्षात भ्रष्टाचार दिसतो. नक्कीच विकास झाला, म्हणजे ज्यावेळेला राष्ट्रवादी आली तेव्हा विकास झाला, पण त्या विकासाबरोबर बऱ्याच काही गोष्टी आहेत की ज्याला आपण नजरअंदाज करू शकत नाही. प्रशासन आता 2 वर्ष झाले प्रशासनाला कोणी विचारणारं नाही आहे, निवडणुका झाल्या नाही स्थानिक स्वराज्य संस्थेच्या, त्यामुळे बरीच लोकांच्या तक्रारी आहेत, नागरिकांचे बरेच प्रश्न खोळंबलेत आणि आपल्याला ह्या सगळ्यांचं उत्तर ह्या येणाऱ्या पावसाळ्यात दिसलं. म्हणजे आता आपण जे रस्ते विकास विकास म्हणतोय किंवा स्मार्ट सिटी म्हणतोय, तर कुठे का स्मार्ट सिटी आपण बघितली आहे? आता जर बघितलं तर सगळ्या रस्त्यांमध्ये खड्डे, तळे साचले, ज्या पद्धतीनं पुराला आपण नियंत्रण आणू शकलो नाही, लोकांच्या घरादारात पाणी गेलं, आरोग्याच्या समस्या आहेत, शिक्षणाच्या समस्या आहेत, त्या आणि गुन्हेगारी, वाढती गुन्हेगारी, हे सगळं जर बघितलं आपण आणि बरेच जे बालगुन्हेगार आहेत ते ड्रग्सच्या आणि व्यसनाच्या किंवा मोबाईलचं व्यसन ह्या सगळ्यामध्ये ते ग्रासले गेलेले आहेत. आणि लोकांना आता सध्या असं आहे की त्यांना बदल हवा आहे, की ज्या पद्धतीनं आता, आणि तो बदल प्रत्येकांना तो एक लोकशाहीमध्ये तो हक्क आहे जनतेचा पण आणि उमेदवारांचा पण. म्हणजे आपण काही असं नाही की IASची नोकरी दिली आणि ती परमनंट झाली. 5 वर्षांनी लोकशाही हेच सांगते की 5 वर्षांनी आपल्याला ते पटलं नाही आहे, सरकार पटलं नाही किंवा तो उमेदवार व्यवस्थित वाटला नाही, तर आपण त्याला बदलण्याचा पूर्ण हक्क असतो. तर
पण बऱ्याच वर्षापासून पिंपरी विधानसभा मतदारसंघ हा राष्ट्रवादीच्या ताब्यात आहे किंवा ते आघाडीत असताना राष्ट्रवादीलाच सुटतं, तर यावेळेस काँग्रेस कशी मागणी करणार?
हां, आता कसं होतं, 2009पासून पिंपरी मतदारसंघ हा वेगळा निघाला आणि तेव्हापासून सगळ्यात प्रथम दावेदार त्याचे किंवा प्रथम जे राष्ट्रवादीचे आमदार होते, त्यानंतर मग परत शिवसेनेचे आले आणि परत राष्ट्रवादीचे झाले. तर हे पिंपरी विधानसभा ही अनप्रेडिक्टेबल आहे. आपण असं म्हणू शकत नाही की ती एकाच ह्यानी चालते. तर अनप्रेडिक्टेबल असल्यामुळे आत्ता 3 वेळेला, दोनदा राष्ट्रवादी झालं, एकदा शिवसेना झाला, तर डेफिनेटली आत्ता महाविकास आघाडीमधून काँग्रेस प्रबळ दावेदार होऊ शकतो, म्हणून पिंपरी विधानसभा आम्ही मागतोय.
आपण आपल्या उमेदवारीसाठी पक्षश्रेष्ठींकडे तसा प्रस्ताव पाठवला आहे का?
हो, पहिल्यांदी कैलासभाऊ कदमांकडे त्यांच्याकडे सांगितलं, त्यांची पण इच्छा अशी आहे की पिंपरीला मतदारसंघ मिळावा, कारण ते पण पिंपरी विधानसभेमधूनच आहेत, त्यामुळे त्यांना त्याची ती ताकद माहिती आहे विधानसभेची कशी आहे, त्यांना तर आपण कळवलंच आहे. आणि नानाभाऊ वडेल यांना पण आम्ही सांगितले, त्यांच्या रितसर आपण तिथे अर्ज दिलेला आहे आणि तो अर्ज त्यांनी स्वीकारला आणि त्यांनी आता परवा शहरात येऊन सांगितलं देखील आहे की पिंपरीसाठी आम्ही प्रयत्न करू आणि त्यानुसार त्यांनी एक सकारात्मक दाखवलं आहे आणि इवन म्हणजे माझ्या नावासाठी पण त्यांनी खूप सकारात्मकता दर्शवली आणि म्हणून आज मला असं वाटलं की आता आपण मैदानात उतरायला हवं.
मागील 15 वर्षात पिंपरी विधानसभेत म्हणावा तसा विकास झालेला नाही आहे अशी तक्रार वारंवार होते, त्याबद्दल काय सांगाल?
आता कसं आहे की लोकांना पण लक्षात येत नाही की आपण आमदार जेव्हा निवडतो तेव्हा आपले निकष काय असायला पाहिजेत आमदारकीसाठी. जर आपण असेच निकष ठेवले की आपल्याला फक्त समाज मंदिर बांधायला किंवा काय रस्ता किंवा ड्रेनेज तुंबलं आहे किंवा आपल्या लग्नासाठी किंवा आपल्या घरातल्या नातलगांच्या त्यांना भेटीसाठीच फक्त आमदारांनी यावं, हे जर आमदारकीचे निकष असतील तर तिथेच आपण उमेदवार आणि मतदार हे दोघंही त्या ठिकाणी चुकतात. जोपर्यंत आपल्याला समजत नाहीत की आपल्याला आमदार होणं, विधानसभेचं किंवा MLA होणं हे किती मोठी जबाबदारी आहे, तर त्यासाठी आपल्याला केंद्रातनं आलेल्या ज्या योजना आहेत त्या राज्यातनं येतात आणि राज्यातून त्या आपल्या आपल्या मतदारसंघापर्यंत आपण पोचवणं, राज्यातून निधी घेऊन येणं आपल्या मतदारसंघासाठी, ज्या काही योजना असतील, जे काय कायदे असतील ते आपल्याकडे लागू करणं आणि सगळ्या समाजाच्या स्तरावर, म्हणजे तो SC असू देत, SC ST, Christian समाज असू देत, मुस्लिम समाज असू देत, उच्चवर्णीय असू देत, मराठा असू देत, ह्या सगळ्यांना कसं काय त्याचा फायदा होईल ह्याकडे बघणं ह्या आमदाराचं काम आहे.
पण चिंचवड आणि भोसरी मतदारसंघाच्या तुलनेत पिंपरी विधानसभा मतदारसंघ हा थोडा मागे आहे.
तर त्या तो ह्यासाठीच की बरीच सुधारणा आधी झाली होती काँग्रेसच्या काळामध्ये, तसं खूप करण्यासारखं नव्हतं. आता झोपडपट्टीचं त्यावेळेला पुनर्वसन म्हणजे आपण JNR म्हटलं, जवाहरलाल नेहरू अर्बन योजना, तर त्यावेळेला ती योजना 14पर्यंत आपण लागू ठेवली होती. डॉक्टर मनमोहन सिंग त्यावेळेचे पंतप्रधान असताना त्यांनी जास्तीत जास्त प्रयत्न केला होता. म्हणजे काँग्रेस हा नेहमी गरिबी हटाव ह्या गोष्टीसाठीच त्यांचं प्राधान्य असायचं आणि त्या दृष्टीने ते काम केलं जायचं. आता झोपडपट्टी पुनर्वसन ही खूप मोठी समस्या आहे आणि जिच्याकडे 10 वर्ष दुर्लक्ष केलं ना, आता एकदम जेव्हा निवडणुका जवळ येतात मग तुम्हाला पटपट एखादं भूमिपूजन, म्हणजे ह्या आत्ताच्या सरकारचं काम असं आहे की भूमिपूजन करायचं, उद्घाटन करायचं आणि जाहिरातबाजी करायची, त्यातच जास्त वेळ गेलेला आहे. आणि निवडणुकीच्या तोंडावर फक्त लोकांना खुश करायचं आणि इतर वेळेला तुम्ही गायब असता, मग विकास कसा होणार? भोसरी आणि जर हे म्हणालो आपण चिंचवडमध्ये जर सुधारणा होतात तर मोठा मतदारसंघ होता, बरीच वाव होती. भोसरी आणि चिंचवडमध्ये पिंपरी विधानसभा थोडा सँडविच झाल्यासारखा म्हणू आपण. खरं तर खूप काही गोष्टी आहेत, मेट्रो प्रकल्प तिथून जातात, रेल्वे तिथून जातात, परिवहन ती आहे मोठं प्रमाणात, मोठे हॉस्पिटल्स आहेत, महानगरपालिका पिंपरीमध्ये आहे, नाट्यगृह आहेत. आपण सगळ्या दृष्टीने जर विचार केला तर आपल्याला सांस्कृतिक वारसा आहे, परत आपल्याला म्हणजे आरोग्य, शिक्षण, झोपडपट्टी ह्या सगळ्या ह्याच्यावरती ह्या विधानसभेवर खूप चांगल्या पद्धतीनं काम करता येईल आणि लोकांचे प्रश्न आपल्याला सोडवता येतील.
आपल्याला संधी मिळाली तर आपल्या विचाराचा कसा मतदारसंघ असेल?
जर संधी मिळाली तर नक्कीच आम्ही असं बघू की परत ते काँग्रेसचे पूर्वीचे दिवस आहेत ते आम्ही पहिल्यांदा म्हणजे जसं राहुल गांधींनी आता सांगितलं आहेत की <clears throat> नफरत की बाजार में मोहब्बत की दुकान, तर आम्ही नक्कीच आत्ता जो एक धार्मिक ध्रुवीकरण करून जो वैमनस्य पूर्ण समाजात पसरवलं चाललं आहे तर त्याच्यावर आधी आम्ही हे करू की जास्तीत जास्त समाज सगळ्या एकवटला कसा जाईल. म्हणजे तो प्रत्येक आधी आम्ही लहान असताना जेव्हा एखादे सण असायचे तर सगळे एकत्र यायचे, आता तसं बघायला मिळत नाही आहे. तर तो एक सामाजिक किंवा धार्मिक ध्रुवीकरण आहे ते आम्ही आधी प्रयत्न करू की लोकांमध्ये एक सलोखा राहील, आनंदी वातावरण राहील. दुसरी अशी गोष्ट आहे की ज्या काही समस्या आहेत, जसं मी तुम्हाला सांगितलं की शिक्षणाच्या, तर शिक्षणाचा अधिकार, जसं आता RTEच्या ह्याच्यामध्ये बऱ्याच शाळांचे खूप प्रॉब्लेम्स आपण बघतोय किंवा बऱ्याच अनधिकृत शाळा आहेत की ज्यांच्यावरती खरं कारवाई व्हायला पाहिजे, तर त्या होत नाही. आणि जे शिक्षण खाजगीकरण जे होते ते खाजगीकरण आधी आपण थांबवण्याचा प्रयत्न करू. आणि कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर ज्या नोकऱ्या चालल्यात आणि त्याच्या माध्यमातून जी पिळवणूक होते कामगारांची म्हणा किंवा तत्सम जे काम करतात ते त्यांची, ती आपण कमी करण्याचा प्रयत्न करू. जास्तीत जास्त निधी आपण आणू आणि ते निधी वापरू. आणि मग जसं आता युनिव्हर्सिटीज आहेत, त्या युनिव्हर्सिटीज आपण त्याचं एक्सटेन्शन आपण आपल्याकडे पिंपरी चिंचवडमध्ये झालं पाहिजे. बार्टी संस्था ती चांगल्या पद्धतीनं डेव्हलप झाली पाहिजे. SC ST यांच्याबरोबर आरक्षणाचे सगळे फायदे व्यवस्थित पोचले गेले पाहिजेत. आणि ज्या काही योजना, मराठा आरक्षण असेल, OBC आरक्षण असेल, त्यांच्यासाठी ज्या योजना आहेत त्या सगळ्या आपण राबवायचा प्रयत्न नक्कीच करू. बाकी मग रस्ते आहेत, ज्या काही पुनर्वसन आहे, झोपडपट्टी पुनर्वसन आहे, मुलांना सुधारगृह, नशामुक्ती, ह्या सगळ्यांसाठी आपण चांगल्या पद्धतीनं काम करूयात.
पिंपरी विधानसभा मतदारसंघ झोपडपट्टीमुक्त मतदारसंघ होईल असं वाटतं का?
त्याची सुरुवात खरं आपण केलीच होती, पण मग तो फक्त एक म्हणजे प्रशासन, सरकार आणि नागरिक ह्या तिघांचा मिळून तो समन्वय साधणं गरजेचं आहे. लोकांची मानसिकता बदलणं गरजेचं आहे. जर निवडणुकीच्या तोंडावर फक्त त्या दिवसापुरतं जर मतदान होत असेल, त्या त्या निकषावर किंवा जसं आपण म्हणतो की पैसे वाटप होतात किंवा हे होतात किंवा ज्यांचं व्यसन वगैरे ह्या सगळ्याच गोष्टी कारणीभूत आहेत. नोकरी नसते, म्हणजे एक विशेष सायकल आहे, त्या सायकलमध्ये एक दुष्टचक्र आहे, त्याच्यामध्ये आत्ताचा समाज आहे तो अडकला गेला. ती मानसिकता त्यांची दूर झाली तर नक्कीच त्यांना तो ज्या समाजात आपण कशा पद्धतीनं मानाने आणि सन्मानाने जगायचं हे जर प्रत्येक व्यक्तीला कळालं तर आपण नक्की झोपडपट्टीमुक्त करू शकू. झोपडपट्टीमुक्त पिंपरी चिंचवड हाच खरं काँग्रेसचा हा नारा आहे की किती झालं तर गरिबी हटव आणि झोपडपट्टीमुक्त पिंपरी चिंचवड. जर मला संधी मिळाली तर मी नक्कीच ह्याच्यावरती सगळ्यात प्रथम आधी मी ह्यावरती काम करेल. आपल्या साधारण पिंपरी चिंचवडमध्ये एक 75-74 झोपडपट्टी आहेत, ज्यापैकी 41-42 झोपडपट्टी फक्त एकट्या पिंपरी विधानसभेमध्ये येतात. तर नक्कीच त्यावर कारण तो प्रथम असणार आहे आपलं कर्तव्य म्हणून, तर आधी आम्ही झोपडपट्टी पुनर्वसन आणि झोपडपट्टी मुक्त पिंपरी चिंचवड तो राबवू आणि ते नक्कीच यशस्वी करून दाखवू.
पक्षाने तुमच्यावरच विश्वास का दाखवावा, तुम्हालाच का संधी द्यावी असं वाटतंय?
काँग्रेसच्या विचारधारेप्रमाणे पक्षाने आपली लोकशाहीमध्ये सगळ्यांना संधी मिळायला पाहिजे. आणि आत्तापर्यंत आपण जे बघत आलो आहे की शक्यतो जेव्हा आमदार हो किंवा निवडणुकीमध्ये थांबतात तेव्हा तो एक वर्ग असतो की तो मतदान करतात, त्या वर्गावर सगळ्या गोष्टी अवलंबून ठेवतात. पण सुशिक्षित म्हणा किंवा डॉक्टर म्हणा किंवा असे लोक ज्यांची पाटी, आता माझी पाटी कोरी आहे राजकारणामध्ये, तर त्या लोकांनी राजकारणात जास्त रस घेत नाही, कारण असं म्हटलं जातं की नाही बाबा चिखल आहे राजकारणात. तर आम्हाला अशाच ठिकाणी असं वाटतं की त्या ठिकाणी जर आम्ही साधारण 25-28 वर्ष जवळजवळ मी समाजकारण करते, पण राजकारणाची काठी बरोबर असली तर डेफिनेटली मला जास्त चांगल्या सुधारणा करता येतील. आणि पक्षाने ह्यासाठी विश्वास ठेवावा की प्रत्येक उमेदवाराला संधी दिली पाहिजे आणि नक्कीच माझ्यामध्ये ती प्रबळता आहे काम करण्याची, ते पोटेन्शियल आहे, क्रेडेन्शियल आहे, जे मी सिद्ध करून वेळोवेळी सिद्ध करून दाखवले आहे. एक शिकलेले उमेदवार आहे, डॉक्टर आहे, समाजात एक संवेदनशीलता जी असायला हवी लोकांप्रती ती नक्कीच आहे माझ्यामध्ये. आणि समाजाप्रती एक आपली जी एक ऋणानुबंध आहे किंवा ज्या समाजाने मला आत्ता दिले ते मला परत करण्याची ही वेळ आहे माझ्यासाठी, एक संधी म्हणून मी बघते याला आणि ती मी नक्कीच 100% त्याचे पात्र होऊन दाखवेल. आणि म्हणून मला असं वाटतं की मी दावेदारी, प्रबळ दावेदार आहे यासाठी.
आपल्या शहराची बातमी मिळवा आता SHABNAM NEWSच्या ॲपवर. SHABNAM NEWS media group वतीने आपल्यासाठी SHABNAM NEWS ॲप तयार करण्यात आले आहे. गुगल प्ले स्टोअरद्वारे आपण सदर ॲप डाउनलोड करू शकता व SHABNAM NEWSवरील बातमी क्षणात मिळवू शकता. मग वाट कसली पाहताय? गुगल प्ले स्टोअर ॲप आजच डाउनलोड करा.